सेवासदन कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर आयोजित सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सवांतर्गत डॉजबॉल क्रीडा स्पर्धेचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
सेवासदन कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर आयोजित सेवासदन कला कौमुदी युवती महोत्सवांतर्गत डॉजबॉल क्रीडा स्पर्धेचं दयानंद महाविद्यालयातील माजी शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक प्रकाश भोसले यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाच्या शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, सेवासदन संस्थेच्या सचिव प्राध्यापिका वीणा पत्की, कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी, क्रीडा संघटना अध्यक्ष दशरथ गुरव, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीश कुलकर्णी, पर्यवेक्षक प्राध्यापक पद्मकुमार उपाध्ये, प्राध्यापिका मधुरा गोगटे, कार्याध्यक्षा प्राध्यापिका सुवर्णा अवधानी, क्रीडा शिक्षिका प्राध्यापिका आरती मलजी, धनश्री भालेराव आदींची उपस्थिती होती. शालेय आणि महाविद्यालयीन गट मिळून एकूण 14 संघांनी डॉजबॉल क्रीडा स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतांवर बहारदार नृत्य सादर करत उद्घाटन सोहळ्याची रंगत वाढवली. अतिशय उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धेला सुरुवात झाली. प्राध्यापक सविता मादळे यांनी या उद्घाटन सोहळ्याचं सूत्रसंचालन केलं.
सदन कनिष्ठ महाविद्यालयातर्फे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सेवासदन कलाकौमुदी युवती महोत्सव इथे संपन्न होतोय. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आज डॉजबॉल क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन दयानंद कॉलेजचे माजी शारीरिक शिक्षण संचालक माननीय प्राध्यापक प्रकाश भोसले सर यांच्या हस्ते अतिशय उत्साहात पार पडलं. जवळपास 18 संघ या डॉजबॉल क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. आत्ता नाणेफेक होऊन स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. अतिशय उल्हासात आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये ही स्पर्धा चालू आहे. हे या कलाकौमुदी युवती महोत्सवाचं 11वं वर्ष आहे. गेल्या 10 वर्षामध्ये सर्व क्रीडाप्रेमींचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. याच कलाकौमुदीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 5 डिसेंबर रोजी डॉक्टर वा का किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय इथे समूह नृत्य स्पर्धा, तीसुद्धा शालेय गट आणि कनिष्ठ महाविद्यालयीन गटात होणार आहे. आणि या दोन्ही स्पर्धामधून अव्वल ठरणाऱ्या संघास सेवासदन कलाकौमुदी चषक दिलं जाणार आहे. या सगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या स्पर्धकांना मी सेवासदन कनिष्ठ महाविद्यालयातर्फे मनापासून शुभेच्छा देतो.